नमस्कार भक्तांनो, आजचा दिवस आहे रथसप्तमी, सूर्यदेवांचा जन्मदिन मानला जाणारा आणि श्री स्वामी समर्थांनी अत्यंत महत्त्वाचा सांगितलेला दिवस. आजच्या दिवशी केलेले छोटे उपाय रोग, दारिद्र्य, मानसिक ताण आणि अडचणी दूर करतात असे स्वामी समर्थ म्हणतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे रथसप्तमीचे प्रभावी उपाय, जे स्वामी भक्तांनी श्रद्धेने जरूर करावेत. रथसप्तमी म्हणजे काय? रथसप्तमी म्हणजे सूर्यदेव उत्तरायणात येण्याचा दिवस. श्री स्वामी समर्थ म्हणतात, सूर्य हा प्रत्यक्ष देव आहे, ज्याला रोज आपण पाहतो आणि जो प्रत्येक जीवाला ऊर्जा देतो. या दिवशी सूर्यपूजेमुळे जुने आजार कमी होतात, घरातील नकारात्मकता दूर जाते, थांबलेली कामे मार्गी लागतात. त्यासाठी उपाय करायचे कोणते? खालील उपाय. एक, स्वामी समर्थ नावाने सूर्योदय दर्शन. सकाळी सूर्योदयाच्या वेळी पूर्व दिशेला तोंड करून उभे राहा. सूर्याला पाणी अर्पण करा. मनात किंवा मोठ्याने म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अकरा वेळा म स्वामी म्हणतात, ज्याने सूर्याला वंदन केले त्याच्यावर माझी कृपा आपोआप येते. उपाय दोन, दिवा प्लस तांदूळ उपाय. स्वामी समर्थांच्या फोटोसमोर तुपाचा दिवा लावा. सात तांदूळाचे दाणे समोर ठेवा. प्रत्येक दाण्यावर मनात एक इच्छा ठेवा. नंतर म्हणा, स्वामी समर्थ कृपा करावी. हा उपाय पैशाची अडचण, कामात अडथळे, घरातील तणाव कमी करतो. उपाय तीन, आजारांसाठी स्वामी मंत्र. जर घरात कोणी आजारी असेल तर आज फक्त एक वेळा ओम नमो सूर्याय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः एकवीस वेळा जप करा. स्वामी समर्थ म्हणतात, नावात शक्ती आहे. श्रद्धेने उच्चारलेले नाव औषधासारखे काम करते. उपाय चार, दान. स्वामींचा विशेष उपदेश. रथसप्तमीला शक्य असल्यास गूळ, तांदूळ, गहू किंवा गरजूंना अन्नदान. स्वामी समर्थ सांगतात, आज दिलेला दिलेले दान सात पटीने परत येते. उपाय पाच, संध्याकाळचा स्वामी स्मरण. संध्याकाळी दिवा लावा. शांत बसून पाच मिनिटं श्री स्वामी समर्थ माझे जीवन मार्गी लावा असे मनापासून बोला. हा उपाय भीती, चिंता, नकारात्मक विचार हळूहळू कमी करतो. उपाय सहा, पाण्यात लाल फूल. सूर्यकृपा. सकाळी तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यात लाल फूल टाका. सूर्याला अर्पण करताना म्हणा, ओम गृणी सूर्याय नमः, श्री स्वामी समर्थ. फायदा, डोळ्यांची डोकेदुखी त्रास, आत्मविश्वास कमी असलेल्यांना खूप लाभ.
उपाय सात, घरातील नकारात्मकता काढण्यासाठी रथसप्तमी दिवशी संध्याकाळी कापूर प्लस तुपाचा दिवा संपूर्ण घरात फिरवा. मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ, घरातील सर्व दोष निघून जाऊ दे. फायदा, सतत होणारे वाद, झोप न लागणारी भीती, स्वप्नदोष. उपाय आठ, अडकलेली कामे मार्गी लावण्यासाठी स्वामी समर्थ फोटोसमोर पिवळ्या फुलांची तीन पाकळी ठेवा. सात वेळा म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझे थांबलेले कार्य पूर्ण करा. हा उपाय विशेष कोर्ट केस, सरकारी कामे, नोकरी, व्यवसायातील अडथळे यांसाठी. उपाय नऊ, कर्ज आणि आर्थिक अडचण. रथसप्तमी सकाळी ता सात तांदूळाचे दाणे, एक चमचा गूळ स्वामी फोटोसमोर ठेवा आणि म्हणा, स्वामी समर्थ, दारिद्र्य निवारण करा. नंतर हे पदार्थ गरजूंना द्या. परिणाम, पैशाचा ताण कमी होतो, अचानक व खर्च थांबतो, उत्पन्न वाढण्याचे योग. उपाय दहा, मुलांच्या अभ्यासासाठी. जर मुलांचे मन अभ्यासात लागत नसेल तर रथसप्तमी दिवशी सूर्य दिसताना मुलाने तीन वेळा म्हटले पाहिजे, श्री स्वामी समर्थ, मला बुद्धी द्या. फायदा, स्मरणशक्ती, लक्ष वाढते, भीती कमी होते. उपाय अकरा, मानसिक शांततेसाठी एक मिनिट साधना. रात्री झोपण्याआधी डोळे बंद आणि एक मिनटं फक्त हेच नाव घ्या, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामींचा उपदेश, मन शांत झाले की संकट आपोआप दूर जातात. उपाय बारा, इच्छा पूर्ण होण्यासाठी गुप्त उपाय. हा उपाय कोणालाही सांगू नये. कागदावर इच्छा लिहा, स्वामी समर्थ फोटो खाली ठेवा. रथसप्तमीला एकवीस वेळा म्हणा, स्वामी समर्थ, योग्य ते घडवा. चाळीस दिवसात मार्ग मिळतो. भक्तांनो, स्वामी समर्थ म्हणतात, तू फक्त विश्वास ठेव, बाकी मी पाहतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि हा व्हिडिओ अनेक भक्तांपर्यंत पोहोचवा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.